नमस्कार. आज आपण एका अशा तरुणाबद्दल बोलणार आहोत ज्याने सोशल मीडियाची ताकद वापरून महाराष्ट्रातल्या ग्रामीण शिक्षणाची एक गंभीर बाजू लोकांसमोर आणली आहे. मुंबईचा सिद्धेश लोकरे, ज्याने तीस दिवसांत तीस शाळांना भेटी देऊन एक नवी चळवळच सुरू केली आहे. चला तर मग बघूया कसा आहे हा त्याचा प्रेरणादायी प्रवास. सुरुवातच करूया एका अगदी धक्कादायक वास्तवापासून. सिद्धेश आणि त्याच्या टीमला प्रवासात एक अशी शाळा दिसली जी जी अक्षरशः फक्त बांबूच्या आधारावर उभी होती. म्हणजे विचार करा, अशा धोकादायक परिस्थितीत लहान मुलं रोज शिक्षण घेत आहेत. हे एकच चित्र ग्रामीण शिक्षणाची सध्याची स्थिती काय आहे हे सांगून जातं. आणि ही समस्या काही एका शाळेपुरती नाहीये. अनेक शाळांची अवस्था तर इतकी बिकट आहे की त्या एखाद्या शौचालयासारख्या दिसतायत. काही शाळांची इमारती, त्यांचे वर्गखोल्या पूर्णपणे कोसळलेले आहेत. मग मुलांना कुठे? तर अगदी लहानशा घरात बसून शिकावं लागते. आता हे उदाहरण बघा, परिस्थिती किती गंभीर आहे हे लक्षात येईल. बीडमधलं एक गाव, तिथे शाळेची इमारतच नाहीये. त्यामुळं तब्बल सत्तर मुलं एका हनुमान मंदिरात बसून शिकतात. म्हणजे जिथे शिक्षणाचं मंदिर हवं तिथे चक्क देवाच्या मंदिरात शाळा भरावी लागतीये. यावरूनच पायाभूत सुविधांची कमतरता किती टोकाची आहे याचा अंदाज येतो. पण या सगळ्या अंधारात एक आशेचा किरण दिसतोय. या परिस्थितीला वाचा फोडण्याचं आणि त्यात बदल घडवण्याचं काम एका व्यक्तीनं हाती घेतलंय आणि त्याचं नाव आहे सिद्धेश लोकरे. तर सिद्धेश लोकरे आहे तरी कोण? तो मुंबईत राहणारा एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे आणि एक शैक्षणिक कार्यकर्ता सुद्धा. तो गेले अनेक वर्ष शिक्षण क्षेत्रात काम करतोय. आणि हा आकडा बघा, सहा लाख एवढे फॉलोअर्स आहेत सिद्धेशचे सोशल मीडियावर आणि यातले बहुतेक तरुण आहेत. याच मोठ्या ताकदीचा वापर करून तो एका अत्यंत महत्त्वाच्या सामाजिक विषयाला हात घालतोय. पण सिद्धेशला ही सगळी प्रेरणा मिळाली कुठून? तो स्वतः सांगतो की महाराष्ट्रातल्या शाळांच्या पायाभूत सुविधा आणि शिक्षणाचा दर्जा यात खूप मोठी दरी आहे आणि हीच दरी त्याला भरायची होती. याआधीसुद्धा त्याने रस्त्यावर राहणाऱ्या, शूज पॉलिश करणाऱ्या अनेक मुलांना शाळेत टाकले. आता त्याच कामाला तो एका मोठ्या पातळीवर घेऊन चाललाय. आणि याच विचारातनं सुरू झाली तीस दिवस तीस शाळा ही मोहीम. सिद्धेश आणि त्याच्या टीमने ठरवलं की ग्रामीण महाराष्ट्रात जायचं, तिथल्या शाळांची परिस्थिती स्वतःच्या डोळ्यांनी बघायची आणि ती जशीच्या तशी जगासमोर मांडायची. पण हा प्रवास अजिबात सोपा नव्हता. काही शाळांपर्यंत पोहोचायला तर त्यांना दोन दोन किलोमीटरचा ट्रेक करावा लागला. त्यात पावसाळा, निसरड्या वाटा, चिखल आणि कधीकधी तर पडणारे दगड, या सगळ्या अडचणींना त्यांना तोंड द्यावं लागलं. पण तरीही त्यांनी आपलं काम थांबवलं नाही, ते सुरूच ठेवलं.
फक्त समस्या दाखवून थांबायचं नाही, तर त्यावर काहीतरी उपाय शोधायचा, हा सिद्धेशचा मुख्य उद्देश आहे. आणि त्यासाठी त्याने एक खूप मोठं स्वप्न पाहिलंय. आणि ते स्वप्न आहे तीन कोटी रुपये उभे करण्याचं. हा निधी जमा करून ज्या शाळांना त्यांनी भेट दिलीय त्या शाळांचा कायापलट करण्याचा त्यांचा निर्धार आहे. सिद्धेश म्हणतो की तीन कोटी हे फक्त एक छोटंसं स्वप्न आहे. जर आपण प्रामाणिकपणे आणि पारदर्शकपणे काम केलं तर तीनशे कोटींपर्यंत पोहोचायलाही वेळ लागणार नाही. सिद्धेशच्या मते मुलांना फक्त एक चांगली इमारत देऊन चालणार नाही, तर चार महत्त्वाच्या गोष्टींची गरज आहे. पहिली म्हणजे दर्जेदार आणि सखोल शिक्षण. दुसरी, किमान सन्मानजनक पायाभूत सुविधा. तिसरी, त्यांच्यातल्या कलागुणांना वाव देण्यासाठी एक व्यासपीठ. आणि चौथी, चॅट जीपीटी सारख्या नवीन तंत्रज्ञानाची ओळख करून देणं, जेणेकरून ही मुलं जगात कुठेही मागे पडणार नाहीत. या निधीचा वापर पूर्णपणे पारदर्शक पद्धतीनेच होईल असा विश्वास सिद्धेश देतोय. यासाठी तो एक सल्लागार मंडळ तयार करतोय. यात असे तज्ज्ञ असतील ज्यांना जिल्हा परिषदेच्या शाळा बांधण्याचा अनुभव आहे, सोबतच शिक्षण क्षेत्रातले मोठे अभ्यासकही असतील, जेणेकरून प्रत्येक रुपया योग्य ठिकाणी आणि विचारपूर्वक वापरला जाईल. या सगळ्या मोहिमेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, ती म्हणजे समाजाची आणि सोशल मीडियाची सकारात्मक ताकद. एक व्यक्ती आणि त्याच्यासोबत जोडलेला एक ऑनलाईन समुदाय मिळून किती मोठा बदल घडवू शकतो हे यातून सिद्ध होतं. सिद्धेशचं मत अगदी स्पष्ट आहे. तो म्हणतो की प्रत्येक वेळी सरकारला दोष देत बसण्यापेक्षा एक जागरूक समाज म्हणून आपण सगळ्यांनी आपापल्या पातळीवर काहीतरी करायला हवं. ही सामाजिक जबाबदारीची भावनाच बदलासाठी खूप गरजेची आहे. हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न मनात नक्कीच येतो की आपल्या स्वतःच्या गावात किंवा आपल्या परिसरातल्या शाळेची परिस्थिती कशी आहे? सिद्धेश सारख्या बदलाच्या अनेक प्रेरणादायी कथा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. अशाच माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी सादरीकरणासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.